हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. अंथरुणावर पडून देवाचे नाव घेत झोपी गेल्याने काय घडते? अंथरुणावर पडल्यावर देवाचं नामस्मरण करत झोपत असाल तर समजा तुमचं आयुष्य बदलतंय. हो, हे खरं आहे. मला स्वतःला या गोष्टीचा अनुभव आला आहे आणि तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजकाल तुमचं, आमचं, आपल्या सगळ्यांचंच आयुष्य इतकं गुंतागुंतीचं झालं आहे ना की त्यातून आपल्याला स्वतःसाठीच जास्त वेळ भेटत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून म्हणजेच कोणत्या गावातून बघत आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कधी तुम्ही लक्ष दिले आहे का, दिवसभर कितीही गोंधळ, चिंता, धावपळ असो, पण जेव्हा आपण अंथरुणावर पडतो तेव्हा सगळं शांत होतं. देह थकलेला असतो, मन गोंधळलेलं असतं आणि त्यातून जर एखाद्याच्या ओठावर देवाचं नाव आलं तर समजा त्या मनुष्याच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात झाली आहे. हे खरं आहे. रोज झोपण्याआधी जर तुम्ही देवाचं नाव घेऊन झोपत असाल तर हे हलक्यात घेऊ नका, कारण तुम्ही त्या क्षणी केवळ जप करत नाही तर देवाशी जोडलेली ऊर्जा आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात जागवता. झोपण्याआधीचा क्षण हा खूप खास असतो. आपलं अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड सर्वात जास्त सक्रिय होत असतं. झोपण्याच्या पाच मिनिटापूर्वी आणि उठल्यावर पाच मिनिटात जे विचार आपण त्या क्षणी मनात आणतो ते थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्यात दिशा देतात. म्हणूनच जे लोक झोपण्याच्या आधी देवाचं नाव घेतात ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं, भीती, नकारात्मकता, चिंता दूर होते. नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव घेणं नाही, ते म्हणजे देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणे. राम, कृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साईबाबा, हनुमान कोणतेही नाव म्हणा, पण भावना पवित्र ठेवा. देवाचं नाम हे स्पंदन आहे, कंपन आहे. प्रत्येक नामात एक विशिष्ट कंपन असतं जे आपल्या मनाच्या लहरी शांत करतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतात. शांत झोप लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो आणि देवाशी जोडण्याचा भास होतो. तुम्ही म्हणाल हे सगळं अध्यात्म आहे, पण विज्ञानही हेच सांगतं. झोपण्याआधी मंत्र किंवा नाम घेणं म्हणजे मनाची फ्रिक्वेन्सी शांत करणं. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम म्हणता तेव्हा तुमचं ब्रेन पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीमध्ये जातं. हीच फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी मिळते. याच अवस्थेत मेंदू आत्मिक ऊर्जा शोषून घेतो.
झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. आता यामुळे मन शांत राहतं आणि काळजी कमी होते. तसेच नकारात्मकता नाहीशी होते. नकारात्मक शक्ती जवळ येत नाही. शांत झोप लागते, मन ताजेतवाने होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळी उठल्यावर चांगला मूड आणि प्रेरणा मिळते. आध्यात्मिक प्रगती हळूहळू आत्मा जागृत होतो, देवाची अनुभूती मिळते. धनलक्ष्मीचा ओघ. जिथे देवाचं स्मरण असतं तिथे दारिद्र्य कधीच राहत नाही. जिथे तुमचं मन आपोआप आठवतं त्यांच्यावर, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्यांचं नाव घ्याल. संकटापासून मुक्ती हवी असेल तर हनुमानाचं नामस्मरण करावं. धनलाभासाठी लक्ष्मीचं नामस्मरण करावं. आरोग्यासाठी दत्तगुरूंचं नामस्मरण करावं. मनशांतीसाठी साईनाम घ्यावे आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शिवनाम घ्यावं. आता झोपण्याच्या आधी नक्की काय करावं? एक, झोपण्याच्या आधी हातपाय धुवून बसा. दोन, एक मिनिट शांत बसा आणि श्वासावर के लक्ष केंद्रित करा. तीन, तुमच्या मनातला सारा गोंधळ देवाच्या चरणी अर्पण करा. चार, मनशांत देवाचं नाव घ्या, राम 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 किंवा ओम नमः शिवाय. पाच, नाव घेताना स्वतःला देवाजवळ जात असल्याची कल्पना करा. सहा, जसं मन हळूहळू शांत होते तसं झोप स्वतःहून लागेल. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचे साधन आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता तेव्हा देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतो. कधी कधी काही संकट टळतात, काही अडचणी सहज सुटतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. हे सगळं योगायोग नसतं, ते देवाचं नामस्मरण कार्य करत असतं. असं म्हणतात, ज्याच्या ओठांवर झोपताना देवाचं नाव असतं त्याचं रक्षण स्वतः देव करतो. अनेक लोकांचा अनुभव, मला झोपण्याआधी साईबाबांचे नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि खरंच त्यांचं आयुष्य शांत. किती लोक म्हणतात रामनाम घेतल्यावर सगळं हलकं वाटतं. अगदी संकटात असलेले लोकही म्हणतात मी देवाचं नाव घेतो आणि दुसऱ्या दिवशी उपाय सापडतो. हे चमत्कार नाहीत, हे नामाचा परिणाम आहे. रा राम या नावात र म्हणजे अग्नी आणि म म्हणजे शांती, म्हणजेच नकारात्मकता जळते आणि मन शांत होतो. ओम नमः शिवाय यात प पाच अक्षर पंचमहाभूतांचे प्रतिनिधित्व करते. ते आपल्या शरीरातील पाच तत्वांना संतुलित करतात. जय श्रीराम यात भक्ती आणि विश्वासाचं अद्वितीय स्पंदन आहे. झोपण्याआधी हे म्हटल्यावर आपण पूर्णतः सुरक्षित जाणवतो. झोपताना शरीर विश्रांती घेत पण आत्मा प्रवास करतो.
जर तो प्रवास नामस्मरणाच्या ऊर्जेने सुरू झाला तर आत्मा उच्च स्तरावर जातो, देवाशी एकरूप होतो. यामुळे तुमचं आध्यात्मिक क्षेत्र स्वच्छ राहतं, वाईट स्वप्न येत नाही आणि मन नेहमी प्रसन्न राहतं. जर तुम्हाला वाटत असेल की काहीच बदलत नाही, लक्षात ठेवा, देवाचं नाम क्षणात परिणाम दाखवत नाही, पण परिणाम हळूहळू खोलवर घडत असतो. तुमचं मन शांत होतं, स्वभाव मृदू होतो, संकट कमी भासतात आणि एक दिवस तुम्ही म्हणाल, खरंच हे नामस्मरण माझ्या आयुष्यात परिवर्तन ठरलं. आजपासून फक्त पाच मिनिटं द्या स्वतःला. झोपण्याआधी मोबाईल, चिंता, विचार बाजूला ठेवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. म्हणजे तुमचं कवच आहे. जसं लहानपणी आई अंगाई गीत गात असते, तसं आता देवाचं नाव हे तुमचं अंगाई गीत बनवा. एक दिवस येईल जेव्हा तुम्ही अनुभवाल की देव कधी दूर नव्हता, तो तर आप तुमच्यातच होता, तुमच्या ओठांवर, तुमच्या श्वासात, तुमच्या झोपेतही. जर तुम्ही रोज झोपण्याआधी देवाचं नाम घेतलं असेल तर समजा तुम्ही देवाच्या कृपेच्या छत्रछायेत आहात. वरील माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल, माहिती हवी असेल तर मला कमेंट नक्की करा. मी तुमचा अनुभव शेअर करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.